नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, growing students या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण बृहन्मुंबई महानगरपालिका भरतीच्या दृष्टिकोनातून उपयुक्त असे सामान्य ज्ञान इथे डिस्कस करतोय. त्याचबरोबर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला इतिहास, पॉलिटी, त्याचबरोबर चालू घडामोडी आणि मित्रांनो भूगोलचे प्रश्न पाहायचे आहेत. त्यामुळे सर्वांना रिक्वेस्ट आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नक्कीच हे प्रश्न एक्झाम रिगार्डिंग आहेत. तर बघूया पहिला प्रश्न काय आहे. सोशल मीडियाद्वारे ज्या स्त्रियांनी समाजावर प्रभाव टाकला त्यांच्या असामान्य यशाची दखल घेऊन प्रोत्साहन देण्यासाठी शासनाने डॅश डॅश ही योजना सुरू केली आहे. चार पर्याय तुमच्या समोर दिलेले आहेत आणि योग्य उत्तर तुम्हाला शोधायचं आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमधून जेवढे काय प्रश्नाचे उत्तर तुम्हाला देता येत असतील तेवढे कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा आणि एखाद्या प्रश्नाचं उत्तर जर माझ्याकडून गलत होत असेल तर ते सुद्धा योग्य उत्तर तुम्ही काय करा, कमेंटमध्ये देत चला. बघा काय, सोशल मीडियाद्वारे ज्या स्त्रियांनी समाजावर प्रभाव टाकला आहे त्यांच्या असामान्य यशाची दखल घेऊन प्रोत्साहन देण्यासाठी शासनाने डॅश डॅश सुरू केली. काय सुरू केलं? Web wonder women campaign, wonder web women campaign, wonder web women campaign किंवा वुमेन वेब वंडर कॅम्पेन. या चार पर्यायापैकी योग्य उत्तर आपल्याला द्यायचं आहे. तर काय योग्य उत्तर असेल याचं? Web wonder women campaign. Web wonder women campaign ही योजना काय केलेली आहे? सुरू केलेली आहे. त्यानंतर आपण दुसरा प्रश्न बघूया. आजचा जो व्हिडिओ आहे हा आपण साधारणतः वन लायनर पद्धतीने पाहणार आहोत, कारण यामध्ये जास्त आपण विश्लेषण घेणार नाही. बघा प्रश्न काय आहे, आगाती विमानतळ हे डॅश येथे आहे. आगाती विमानतळ हे डॅश येथे आहे. चार पर्याय तुमच्या समोर दिलेले आहे आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचे. बघा कुठे आहे आगाती विमानतळ, याचं योग्य उत्तर काय असेल बघा. चार पर्याय काय, त्रिपुरा आहे, अंदमान आहे, पांडिचेरी आहे, लक्षद्वीप आहे. तर याचं योग्य उत्तर पर्याय नंबर 4, लक्षद्वीप. आगाती विमानतळ हे कुठे आहे? तर लक्षद्वीप या ठिकाणी आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. सध्याच्या नाशिक जिल्ह्याला मोगल कालावधी दरम्यान डॅश म्हणून ओळखले जात होते. सध्या जे नाशिक आहे याला पूर्वीच्या म्हणजे मोगलाच्या काळामध्ये काय म्हणून ओळखलं जात होतं असं तुम्हाला त्यांनी काय केलेलं आहे, विचारलेलं आहे. आणि या प्रश्नाचं उत्तर बघा काय असेल, श्रीकंटक, गुलशनाबाद, नवाशिक, जनस्थान. काय उत्तर आहे? योग्य उत्तर आहे बघा या प्रश्नाचं. जे सध्याचं नाशिक आहे याला काय म्हणून ओळखलं जात होतं? तर पर्याय नंबर 2 गुलशनाबाद म्हणून ओळखलं जात होतं. सध्याच्या नाशिक जिल्ह्याला मोगल कालावधी दरम्यान गुलशनाबाद, पर्याय नंबर 2 हे त्याचं काय आहे, योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा.
बालविवाह, जातीभेद, अस्पृश्यता या प्रथांचा विरोध करून डॅश यांनी केरळमध्ये समाज सुधारणा केली. कोण समाजसुधारक आहे जो की ज्याने बालविवाह, जातीभेद, अस्पृश्यता या प्रथांचा विरोध करून केरळमध्ये समाज सुधारणा केलेली? बघा, चार पर्याय तुमच्या समोर आहे. काय आहे? पंडित ईश्वरचंद्र विद्यासागर, नारायण गुरु, ॲनी बेझंट, पंडित रमाबाई. या सर्व समाजसुधारकावर तुम्हाला प्रश्न येतच असतात. त्यासाठी समाजसुधारक तुम्हाला पाहणं गरजेचं आहे. कोणी केली विद्यार्थ्यांनो केरळमध्ये समाज सुधारणा? तर त्या समाजसुधारकाचं नाव आहे बघा, पर्याय नंबर 2, नारायण गुरु. नारायण गुरु यांनी काय केलं आहे? बालविवाह, जातीभेद, अस्पृश्यता या प्रथांचा विरोध करून नारायण गुरु यांनी केरळमध्ये समाज सुधारणा केलेली आहे. लक्षात असू द्या, IMP. आणि अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि असेच अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओ जर आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करत चला. बघा, तुमच्या लाईकमुळं काय होतं, व्हिडिओ बनवण्यासाठी अजून प्रोत्साहन मिळते. बघा, पुढचा प्रश्न आपण बघूया. ॲनिहिलेशन ऑफ कास्ट, काय? ॲनिहिलेशन ऑफ कास्ट हे पुस्तक कोणी लिहिले? लेखक आणि ग्रंथ याच्यावर सुद्धा आपल्या बरेचसे प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जातात. मग आपल्याला माहीत पाहिजे. या ठिकाणी आपल्याला प्रश्न काय केला आहे? ॲनिहिलेशन ऑफ कास्ट हे पुस्तक कोणी लिहिले? चार पर्याय तुमच्यासमोर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, महात्मा गांधी आणि दादाभाई नौरोजी. तर कोणी लिहिले असेल हे पुस्तक बघा, तर याचं उत्तर आहे बघा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पर्याय नंबर 1 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, हैदराबाद मुक्ती लढ्यामध्ये खालीलपैकी कोण सहभागी होते? हैदराबाद मुक्ती लढा या मुक्ती लढ्यामध्ये कोण सहभागी होतं असं तुम्हाला त्यांनी विचारलेलं आहे. बघा, स्वामी रामानंद तीर्थ, त्यानंतर गोविंदभाई श्रॉफ, त्यानंतर आशाताई वाघमारे आणि यापैकी सर्व. आपल्याला काय विचारलेलं आहे? हैदराबाद मुक्ती लढ्यामध्ये खालीलपैकी कोण सहभागी होते? चार पर्याय आपल्या समोर आहे आणि योग्य उत्तर आपल्याला काय करायचं आहे? निवडायचं आहे. हैदराबाद मुक्ती लढ्यामध्ये खालीलपैकी कोण सहभागी होतं? मग पर्याय काय दिलेत मी वाचून दाखवले तुम्हाला. मग काय उत्तर असेल या प्रश्नाचं? तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर येत असेल की हैदराबाद मुक्ती संग्राममध्ये जे वरील नावं दिलेले कोण कोण, स्वामी रामानंद तीर्थ, गोविंदभाई श्रॉफ, आशाताई वाघमारे, हे जे नावं तुम्हाला दिलेले आहेत हे सर्वच या हैदराबाद मुक्ती संग्रामामध्ये काय होतं? सहभागी होते. म्हणून आपलं उत्तर काय राहील? पर्याय नंबर 4, यापैकी सर्व. पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्र राज्यात सर्वात कमी बाललिंग गुणोत्तर म्हणजे 801 डॅश जिल्ह्यात आहे. काय विचारले तुम्हाला? महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात कमी बाललिंग गुणोत्तर कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा, जिल्हे दिलेले गडचिरोली, बीड, जालना, अकोला. मग कोणत्या जिल्ह्याचं बाललिंग गुणोत्तर सर्वात कमी आहे? 801. पर्याय नंबर 2 बीड या जिल्ह्याचं आहे. कोणत्या जिल्ह्याचं? बीड जिल्ह्यात आहे सर्वात कमी बाललिंग गुणोत्तर. पुढचा प्रश्न आपण बघूया.
प्रबोधन युग म्हणून कोणते शतक ओळखले जाते? काय प्रश्न आहे? प्रबोधन युग म्हणून कोणते शतक ओळखले जाते? 13वं ते 16वं शतक, 12वं ते 16वं शतक, 16वं ते 18वं शतक किंवा यापैकी नाही. कोणतं युग? प्रबोधन युग म्हणून कोणतं शतक ओळखलं जातं? तुम्हाला ज्यावेळी प्रश्नाचे उत्तर येत असेल त्यांनी काय करा, कमेंटमध्ये सर्व प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करत चला आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. चला बघा पर्याय काय आहे. पर्याय मी तुम्हाला वाचून दाखवले, मग याचं उत्तर काय आहे? याचं उत्तर आहे बघा पर्याय नंबर 1, 13वं ते 16वं शतक. हे काय आहे? प्रबोधन युग म्हणून ओळखलं जाणारं शतक आहे. 13वं शतक ते 16वं शतक काय आहे? प्रबोधन युग म्हणून ओळखलं जाणारं शतक आहे. पुढचा प्रश्न बघा, पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी अनावरण केलेल्या भीम हे लघुरूप असलेल्या ॲपचं पूर्ण रूप खालीलपैकी कोणतं आहे? भीम हे जे ॲप काढलेले आहे याचं अनावरण कोणी केलेले आहे? पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी केलेले आहे. तर थोडक्यात तुम्हाला काय करायचं, तर भीम या ॲपचा लॉंग फॉर्म तुम्हाला सांगायचा आहे आणि चार पर्याय तुमच्यासमोर त्यांनी दिलेले. बघा यापैकी योग्य उत्तर काय असेल? पर्याय पहा, चार पर्याय तुमच्यासमोर ठेवलेले. भारत इंटरमिजिएट फॉर मनी, त्यानंतर Bharat intermission for monetary payment, Bharat interface for monetary payment, त्यानंतर भारत इंटरफेस फॉर मनी. चारपैकी योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. हां, तर काय आहे याचं लॉंग फॉर्म मग? तर याचं पूर्ण रूप होईल बा पर्याय number 4, Bharat interface for money. पर्याय नंबर 4 हे या प्रश्नाचं काय करेक्ट आणि अचूक उत्तर राहील. पुढचा प्रश्न आपण बघूया. आझाद दस्ता ही सेना कोणी उभारली होती? आझाद दस्ता, आझाद हिंद सेना आपल्याला माहिती आहे, सर्वांना माहिती आहे कोणी उभारली, परंतु या ठिकाणी काय विचारलं तुम्हाला, आझाद दस्ता ही सेना कोणी उभारली होती? सुभाषचंद्र बोस, भाई कोतवाल, क्रांतिसिंह नाना पाटील, जनरल अवारी. कोण असेल तो की ज्यांनी ही आझाद दस्ता ही सेना उभारलेली आहे? पटापट कमेंटमध्ये उत्तर देत चला. तर ही सेना कोणी उभारली होती? पर्याय नंबर 2, भाई कोतवाल यांनी उभारली होती. कोणी? भाई कोतवाल यांनी कोणती आझाद दस्ता ही सेना उभारली होती. पुढचा प्रश्न बघा, भारतातील सर्वाधिक लांबीची उपनदी म्हणून कोणती नदी ओळखली जाते? सर्वाधिक लांबीची नदी आणि सर्वाधिक लांबीची उपनदी. सर्वाधिक लांबीची नदी कोणती आहे हे तुम्हाला सर्वांना माहीत असेल किंवा येत असेल. बघा पर्याय काय दिलेले तुम्हाला, गंगा, कावेरी, ब्रह्मपुत्रा, यमुना. आणि प्रश्न काय विचारलेला आपल्याला, सर्वाधिक लांबीची उपनदी म्हणून कोणती नदी ओळखली जाते? कोणती नदी ओळखली जाते? सर्वाधिक लांबीची उपनदी यमुना या नदीला ओळखलं जातं. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर प्रश्न विचारला की भारतातील सर्वाधिक लांब नदी कोणती, तर उत्तर काय येईल? गंगा हे उत्तर लिहायचं. गंगा नदी. कोणती नदी? गंगा नदी हे उत्तर लिहायचं. मग असाही प्रश्न तुम्हाला येऊ शकतो की गंगा नदीची लांबी किती आहे, तर काय असेल?
नोट डाऊन करत चला, वही आणि पेन जवळ राहू द्या. जे पॉईंट तुम्हाला माहीत नसतील आणि मी ओघाओघात सांगून जात असेल तर ते पॉईंट काय करायचं, नोट डाऊन करायचे. तर गंगा नदीची एकूण लांबी आहे 2510 किलोमीटर. किती? 2510 किलोमीटर एवढी काय आहे गंगा नदीची लांबी आहे आणि ती भारतातील सर्वात लांब नदी आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. मानवी डोळ्यावर अत्यंत पातळ व पारदर्शक पटल असते, त्यास काय म्हणतात? पर्याय आहे तुमच्या समोर. मानवी डोळ्यावर अत्यंत पातळ व पारदर्शक पटल असतं, त्याला काय म्हटलं जातं? काय म्हटलं जातं त्याला? बघा पर्यायामध्ये काय दिले, बुबुळ दिले, बाहुली दिले, पारपटल दिले आणि यापैकी नाही. तर काय उत्तर असेल याचं? अचूक उत्तर आहे बघा त्याचं पर्याय नंबर 3, पारपटल. पातळ पारदर्शक पटल, त्याच्यातच आपल्याला उत्तर सापडतं की त्याचं काय उत्तर येईल. पर्याय नंबर 3 पारपटल हे त्याचं उत्तर येईल. पुढचा प्रश्न आपण बघूया. पंजाब राज्याची निर्मिती कोणत्या वर्षी झाली? सर्व राज्यांच्या निर्मित्या तुम्हाला माहीत पाहिजे. सर्वात प्रथम कोणतं राज्य निर्माण झालं, त्याच्यानंतर दुसऱ्या नंबरचं कोणतं राज्य, हे सर्व आपण काय केले आपल्या व्हिडिओ सिरीजच्या माध्यमातून तुम्हाला यापूर्वीच सांगितलेलं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला विचारलेलं आहे पंजाब राज्याची निर्मिती कोणत्या वर्षी झाली. पर्याय तुम्हाला दिलेले बघा, 1 नोव्हेंबर 1966, 1 डिसेंबर 1965, 1 मे 1960 आणि 15 ऑगस्ट 1947 असे चार पर्याय तुमच्या समोर आहे. आणि तुम्हाला विचारले पंजाब राज्याची निर्मिती कधी झालेली किंवा कोणत्या वर्षी झालेली, तर त्याचं योग्य उत्तर काय असेल? पर्याय नंबर 1, 1 नोव्हेंबर 1966ला काय झालेले, पंजाब राज्याची निर्मिती झालेली. यानंतर आपण पुढच्या प्रश्नाकडे वळू. पुढचा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे आणि सोपा आहे. संविधान सभेची एकूण अधिवेशने किती भरवली किंवा भरली? संविधान सभेची एकूण अधिवेशने किती भरली? पर्याय बघा काय, 5, 6, 10, 11. किती अधिवेशनं भरली संविधान सभेची? मग किती भरलेली आहे? तर त्याचं योग्य उत्तर काय होईल? पर्याय नंबर 4, 11 अधिवेशनं भरलेलं आहे. मग त्यामध्ये पहा, पहिलं अधिवेशन कधी झालं होतं? पहिलं अधिवेशन 9 डिसेंबर 1946ला. त्यानंतर दुसरं अधिवेशन कधी झालं होतं? दुसरं अधिवेशन झालेलं आहे 11 डिसेंबर 1946ला, बरोबर आहे. मग तिसरं अधिवेशन कधी झालेलं आहे? तर तिसरं अधिवेशन 13 डिसेंबर 1946 रोजी. आणि हे तिन्ही अधिवेशनं का महत्त्वाचे आहेत? तर बघा, 9 डिसेंबर 1946 या अधिवेशनाला काय झालं होतं? तात्पुरतं अध्यक्षाची निवड करण्यात आली होती. तात्पुरती अध्यक्षाची निवड करण्यात आली होती कोणत्या अधिवेशनामध्ये? 9 डिसेंबर 1946ला. त्यानंतर जे 11 डिसेंबर 1946ला अधिवेशन झालं होतं त्या अधिवेशनामध्ये कायमस्वरूपी अध्यक्षाची निवड करण्यात आली होती. आणि जे 13 डिसेंबर 1946ला झालं होतं तर त्या अधिवेशनामध्ये काय झालं होतं? ठराव मांडण्यात आला होता. म्हणून काय ही तिन्ही अधिवेशनं काय खूप महत्त्वाचे अधिवेशन आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया.
पुढचा प्रश्न आहे पहा, GRP म्हणजे काय? GRP म्हणजे काय? Goa Republican Party, Government Railway Police, Greater Mumbai Railway Police आणि गव्हर्नर रेल्वे पोलीस. GRP योग्य उत्तर याचं लॉंग फॉर्म सांगायचं आहे. GRP म्हणजे काय? तर या ठिकाणी तुम्हाला काय केलेलं आहे, GRPचा लॉंग फॉर्म विचारलेला आहे. पर्याय तुमच्यासमोर दिलेले आहेत आणि योग्य उत्तर किंवा योग्य पर्याय तुम्हाला त्यातून निवडायचा आहे. तर काय योग्य पर्याय होईल याचा? तर पर्याय नंबर 2 गव्हर्नमेंट रेल्वे पोलीस हा त्याचा लॉंग फॉर्म आहे. कशाचा? GRPचा. पुढचा प्रश्न पहा, डॅश हे महाराष्ट्रातील औष्णिक वीज केंद्र आहे. आता महाराष्ट्रामध्ये किती औष्णिक विद्युत केंद्र आहे हे तुम्हाला माहीत पाहिजे, परंतु या ठिकाणी आपल्याला जो पर्याय दिलेले आणि त्या पर्यायानुसार आपल्याला उत्तर द्यावं लागेल. काय पर्याय बघा, खोपोली आहे, तुर्भे आहे, कोराडी आहे आणि कोयना आहे. हे महाराष्ट्रातील औष्णिक वीज केंद्र आहे. तर कोणतं आहे? कोराडी या ठिकाणी आहे. म्हणजे कोराडी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे असं तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. तर हे आहे बघा नागपूर जिल्ह्यामध्ये. पुढच्या प्रश्नाकडे आपण जाऊया. जगातील सर्वोच्च शिखर माउंट एव्हरेस्ट वयाच्या 16व्या वर्षी काबीज करणारा भारताचा पहिला गिर्यारोहक कोण? IMP प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला माहीत असणं जरुरी आहे. जगातील सर्वोच्च शिखर कोणतं आहे? माउंट एव्हरेस्ट, आणि ते वयाच्या 16व्या वर्षी सर करणारा. बघा चार पर्याय तुमच्या समोर दिलेले, शिवांगी पाठक आहे, निमा शेर्पा आहे, अरुणिमा सिन्हा आहे आणि अर्जुन वाजपेयी आहे. जगातील सर्वोच्च शिखर माउंट एव्हरेस्ट 16व्या वर्षी कोणी काबीज केलेले? काय उत्तर असेल त्याचं? तो गिर्यारोहक आहे की ज्याने 16व्या वर्षी जगातील सर्वोच्च शिखर माउंट एव्हरेस्ट काबीज केलं होतं, अर्जुन वाजपेयी. कोण आहे? अर्जुन वाजपेयीने काय केलं होतं? माउंट एव्हरेस्ट शिखर 16 वर्षाचा असतानाच काबीज केलं होतं. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. 1910मध्ये निष्काम कर्मकांडाची स्थापना कोणी केली? 1910मध्ये निष्काम कर्मकांड ही जी संस्था होती याची स्थापना कोणी केलेली बघा. पर्याय तुमच्यासमोर बाळशास्त्री जांभेकर, गोपाळ हरी देशमुख, गोपाळ गणेश आगरकर, महर्षी धोंडो केशव कर्वे. काय म्हणतात? 1910मध्ये निष्काम कर्मकांडाची स्थापना कोणी केली? तर कोणी केली विद्यार्थी मित्रांनो? महर्षी धोंडो केशव कर्वे. पर्याय नंबर 4 हे या प्रश्नाचं काय अचूक उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. नागपूर करार कोणत्या वर्षी झाला? नागपूर करार कोणत्या वर्षी झाला? पर्याय काय पहा तुमच्यासमोर, 1950, 1952, 1953, 1954.
काय उत्तर असेल विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचं? नागपूर करार कोणत्या वर्षी झालेला आहे? फटाफट कमेंटमध्ये उत्तर द्यायचे. याचं योग्य उत्तर काय आहे बघा, पर्याय नंबर 3, नागपूरचा जो करार आहे ना तो 1953मध्ये झालेला आहे. कधी झालेला आहे? 1953मध्ये. पुढचा प्रश्न आपण बघूया. बांगलादेशामध्ये राजाराम मोहन राय यांनी डॅश या अन्यायी प्रथेविरुद्ध आंदोलन सुरू केले. बांगलादेशामध्ये राजाराम मोहन राय यांनी काय कोणत्या अन्यायी प्रथेविरुद्ध आंदोलन सुरू केलेले आहे? बघा चार पर्याय तुमच्यासमोर काय आहे? बाल हत्या आहे, त्यानंतर सती, देवदासी आणि बालविवाह. काय उत्तर येईल याचं? पटकन उत्तर द्यायचं आहे. आणि अजून तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल किंवा आतापर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा. व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या दोस्त मित्रांमध्ये शेअर करत चला आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. बांगलादेशामध्ये राजाराम मोहन राय यांनी कोणत्या अन्यायी प्रथेविरुद्ध आंदोलन सुरू केले? कोणती प्रथा होती ती? सती प्रथा. पर्याय नंबर 2, कोणती प्रथा होती? सती प्रथा. मग मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की सती प्रथा बंदी कधी करण्यात आली, म्हणजे तिचं साल मला सांगा की सती प्रथा ही कधी बंद करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न बघण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो किंवा एक विनंती करतो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवायचं आहे आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करायचे. विद्यार्थी मित्रांनो, BMC भरतीसाठी आपण 5000 प्रश्नाचा संच घेऊन येत आहोत आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर त्यासाठी तुम्हाला काहीही करायचं नाही, फक्त आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे आणि काही प्रश्न असतील तर ते कमेंटमध्ये नक्की कळवायचे. तरी विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. व्हिडिओ जर आवडला असेल तर त्याला लाईक नक्की करायचे. आपल्या growing students या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच असाल तर त्याला सबस्क्राईब नक्की करायचे. नोटिफिकेशन बघण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवायचे आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचे. लाईक करणं, सबस्क्राईब करणं हे बिलकुल काय आहे, मोफत आहे, याला कुठलेही पैसे तुम्हाला द्यावे लागत नाही, म्हणून चॅनलला लाईक करून ठेवायचं. तर भेटूया उद्याच्या अशाच एका महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.